त्याच्या पाठीमागे बाकीचे लोक राहतील. सर्वांनी पुढे येऊ नका, कारण की तुम्ही आले तुमच्या पाठीमागे सगळे लोक येतील. सर्वांना एक विनंती आहे की बाकीने
अरे धनगरांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या बंजारांचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
आदरणीय सन्माननीय बोईसर विधानसभा सदस्य कार्यसम्राट आमदार विलासजी तरे.
पत्रकार बंधूंना आपल्या बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. त्याला जातील, त्यांना निवेदन देतील. त्यानंतर जी आपली कमिटी आहे, कोर कमिटी आहे, त्या कोर कमिटीचे सदस्य जिल्हाधिकाऱ्यांना भेटतील. कृपा करून त्या ठिकाणी गर्दी करू नका.
आदिवासी आरक्षण बचाव कृती समिती जिल्हा पालघर सर्वांचं, आदिवासी एकता परिषद नेताजी काटकर, बहुजन विकास आघाडी पालघरवाडा उपजिल्हाध्यक्ष संतोषजी बुकले, बहुजन विकास आघाडी पालघरवाडा पांडुरंगजी गोवारी, अखिल भारतीय आदिवासी पत्रकार संघटना निलेशजी कासट, सरपंच परिषद अंजली भावर मॅडम, प्राथमिक शिक्षक संघटना जिल्हा पालघर नंदकुमारजी लिलका, प्राथमिक शिक्षक संघटना यशवंतजी गावित साहेब.
काही कार्यकर्त्यांचे फोन यायला लागले, मेसेज यायला लागले, तर सर्व समाज
माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आणि त्यांनी सांगितलं तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सर्वच्या सर्व मागण्या महाराष्ट्र सरकारकडे आम्ही पाठवणार आहोत आणि मी स्वतः काही विषय कुठे होते तेही त्याच्यावर लक्ष ठेवून त्यांच्या माध्यमातून ते सुटणार आहेत, इथेच सुटतील. परंतु जो अलीकडच्या कालामध्ये महाराष्ट्रामध्ये जो बंजारा समाज आणि धनगर समाज आणि इतर समाज जो आदिवासी समाजामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे, तो सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे. त्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यातील आदिवासी एकवटलेले आहेत.
आणि आदिवासी म्हणून जो जो प्रश्न निर्माण होईल त्या त्या प्रश्नावर आपल्याला आदिवासी म्हणून एकत्र यावं लागेल आणि येऊन आपल्या प्रश्नांना आपल्याला चोख उत्तर द्यावं लागेल.
आम्हाला माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक रिस्पॉन्स दिलेल्या सर्व मागण्यांच्या संदर्भात ते शासनाकडे पाठवणार. तर आम्हाला विश्वास आहे शासन त्याच्यावर योग्य पॉझिटिव्ह दखल घेईल.
एवढंच बोलतो, जास्त काही बोलत नाही.
पक्षीय आणि सर्व आदिवासी वेगवेगळ्या संघटना, या संघटनांनी मिळून सगळं म्हणजे मतभेद विसरून या ठिकाणी समाज म्हणून त्या ठिकाणी एकत्र आलेला आहे. आणि म्हणून जो बंजारा आणि धनगर या ठिकाणी बंजारांनी हैदराबाद गॅजेटचा त्या ठिकाणी आधार घेऊन त्यांनी अनेक उपोषणं केली, आंदोलने केली. परिणामस्वरूप त्या ठिकाणी ते सरकारवर त्या ठिकाणी दबाव आणण्याचा ते प्रयत्न करत आहे. परंतु हैदराबाद गॅजेटचा जो तीन गॅजेट आहे, 1884, 1909 आणि 1921 अशा प्रकारे तीन गॅजेट आहे. या तिन्ही गॅजेटमध्ये कुठेही बंजारा समाजाचा ट्राईब म्हणून उल्लेख नाही, त्यांचा नोमॅडिक ट्राईब म्हणून त्या ठिकाणी उल्लेख आहे. आणि त्यामुळे सरकारने त्यांना ऑलरेडी 3.5% आरक्षण दिलेलं आहे, पण तरीसुद्धा अजूनही त्या ठिकाणी त्या आरक्षणाची जी मागणी करताय ही मागणी ही गैरवाजवी आहे. कर्नाटकमध्ये त्यांना अनुसूचित जातीमध्ये आहे, राजस्थानमध्ये जातीमध्ये आहे, उत्तर प्रदेशमध्ये त्यांना SC कॅटेगरीमध्ये आहे. आणि असं असताना हैदराबाद गॅजेटचा जो आधार घेतला जातो आहे आणि गॅजेटपेक्षा घटना श्रेष्ठ आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की बंजारांना त्या ठिकाणी आरक्षण देऊ नये. आणि जो धनगर समाज जो आहे की त्याला 3 वेळा त्यांनी संसदेमध्ये त्यांनी मागणी केली, परंतु तिन्ही वेळा संसदेने त्यांची मागणी फेटाळून लावलेली आहे. आणि एकदा हायकोर्टाने आणि दोनदा सुप्रीम कोर्टाने त्यांची मागणी धनगर आरक्षण हे आदिवासींमध्ये समाविष्ट करा अशी जी मागणी होती ते सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने फेटाळून लावलेलं आहे. त्यामुळे धनगर आणि बंजारा यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी आरक्षण जे काय मागणी करत आहे ते गैरवाजवी आहे.
सर.